वासराला जंतनाशके देताना या गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार पशुपालकांनो, तुमच्या गोठ्यातील वासरांचं आरोग्य हे भविष्यातील गोठ्यांचं उत्पन्न ठरवणार असतं. आज आपण जाणून घेणार आहोत वासरांना जंतनाशकं देताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जर तुम्हाला तुमच्या वासरांचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पशुधनामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के जनावरांना जंताची बाधा झालेली दिसून येते. हे जंत जनावरांच्या आतड्यामध्ये जाऊन बसतात. परिणामी वासरांनी खाल्लेल्या अन्नाचं पोषण वासरांना मिळत नाही. जन्मानंतर काही दिवसामध्येच वासराला जंत प्रादुर्भाव होण्याची शक्यता जरा जास्त असते. विशेषतः जर वासरांचा जन्म पावसाळ्यात झाला असेल तर वासरांमध्ये सुरुवातीला प्रामुख्यानं गोल कृमींचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. त्यामुळे वेळेवर जंतनाशक देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण जंतनाशकं देताना काय काळजी घ्यावी, चला तर मग या टिप्स पाहूयात. वासराच्या जन्मानंतर दहाव्या दिवशी पहिलं जंतनाशक दिलं गेलं पाहिजे. सहा महिने होईपर्यंत दर महिन्याला जंतनाशक द्यायला विसरू नका. सहा महिन्यानंतर दर दोन महिन्यांनी आणि वासरू एका वर्षाचं झाल्यावर दर तीन महिन्याला जंतनाशक द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत एकाच प्रकारचं जंतनाशक वापरू नये. असं केल्यास जंतामध्ये त्या औषधाप्रती प्रतिकारशक्ती तयार होते आणि औषधाचा परिणाम कमी होतो. जंतनाशकाचं प्रमाण आणि योग्य औषध कसं निवडायचं हे तज्ज्ञांकडून जाणून घेणं देखील खूप गरजेचं आहे. त्यासाठी नेहमी पशुवैद्यकाचा सल्ला घेत जा. तर पशुपालकांनो, तुम्ही तुमच्या वासराला कोणतं जंतनाशक देता आणि किती महिन्याच्या अंतरानं देता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या वासराचं आरोग्य तुमच्याच हातात आहे आणि निरोगी वासरू म्हणजे भविष्यात चांगल्या उत्पन्नाची खात्री.